की दैनंदिन उपासना आणि सामूहिक उपासना यामधला फरक आणि त्या उपासनेपासून मिळणारे फल, म्हणजे जी आपल्याला फलदायक, कोणती उपासना जास्त फलदायक आहे?
दादांनी द्यावं स्वतः.
मी द्यायचं असं याचं उत्तर. पहिली गोष्ट तर म्हणजे कसं की उपासना, उपासना म्हणजे उपआसना. मुख्य आसनावरती परमेश्वराला बसवल्यानंतर त्याच्या उपासनावरती आपल्याला बसायचं, त्याला उपासना म्हणतात. आणि समर्थांनी म्हटलेलं, उपासनेचा मोठा आश्रयो उपासने विना निराश्रयो उदंड करिता जयो प्राप्त नव्हे. जर उपासना नसेल तर जय सफलता सुद्धा प्राप्त होत नाही. आपल्या घरी समजा 4 लोकांचा स्वयंपाक बनवायचा असेल तर आपण एकटा व्यक्ती बनवतो, पण समजा 40 लोक असले तर आपण बाहेरची एक बाई बोलवतो कामाला सहयोग करायला. आणि 400 लोकांचा करायचा असेल तर आपण बाहेरच एक व्यक्ती वेगळ्याने देतो, काम करवतो. तसेच उपासना आणि सामूहिक उपासना हेच आहे. जेव्हा मला स्वतःचं कल्याण करायचंय तेव्हा व्यक्तिगत उपासना आहे. जेव्हा मला कुटुंबाचं कल्याण करायचंय तेव्हा त्या उपासनेची थोडीशी वृद्धी करावी लागेल. कुटुंबाची उपासना चालू झाली पाहिजे. मी एकटा करतो ती माझी व्यक्तिगत उपासना, माझ्याबरोबर माझं पूर्ण कुटुंब करतं ही माझ्या कुटुंबाची उपासना, त्याच्याने कुटुंबाला लाभ मिळेल सगळा. आणि तसेच जेव्हा आमच्या समाजाला, आमच्या समूहाला पूर्ण लाभ मिळाला पाहिजे त्याच्याकरता जी केली जाते सगळेजणांनी मिळून ती सामूहिक उपासना. आता त्याचं कॅल्क्युलेशन कसं सांगू आपल्याला, आपल्याला किती फळ मिळेल? एक छोटंसं मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन सांगतो, बाकी जास्ती काही सांगत नाही. तुम्ही एकटा जप केला असं अथर्वशीर्षामध्ये सांगितलेलं आहे शेवटी फलश्रुतीमध्ये की एकट्याने घरात केलं तर एवढं फळ मिळेल, मंदिरात जाऊन बसून केलं तर एवढं फळ मिळेल, नदीच्या काठी केलं तर एवढं फळ मिळेल, समुद्राच्या काठी केलं तर एवढं फळ मिळेल. हे जे सांगितलेलं आहे एक्झॅक्टली तसंच आहे. आपण जेव्हा सामूहिक उपासना करतो, समजा एक सिंपल उदाहरण देतो आपल्याला की आम्ही एकदा रामाचं नाव घेतलं तर मी एकट्याने घेतलं म्हणून एकदाच राम झालं. आपण 5 लोक बसलोय, आपण 5 रामाचं नाव घेतलं एकदा सगळ्यांनी मिळून, तर किती वेळा राम निघालं? 5 वेळा. नाम तर एकदाच घेतलं, याच्यामध्ये माळेमध्ये एकदाच एकच मणी गेला, पण त्याचं मल्टिप्लिकेशन किती झालं? 5 वेळा. तसं सामूहिक रूपाने जेव्हा आपण बसून एक माळ करतो, आता समजा 40 लोक बसलेले आहेत आणि एक माळ पूर्ण केली म्हणजे किती माळे केल्या?
40 माळी केल्या. तर त्या प्रकारे माळ एक केली आणि 40 लोक बरोबर आहे म्हणून 40 माळी झाल्या. तर 40 माळीचं पुण्य कोणाला मिळालं? एकट्याला नाही मिळालं, प्रत्येकाला मिळालं. प्रत्येकाच्या खात्यामध्ये 40 माळी जमा झाल्या. जेव्हा आपण मोठ्या नामाचा संकल्प घेतो, उपासनेचा संकल्प घेतो, जेव्हा करायला बसतो, म्हणून सामूहिक करायचे. कुठलीही कार्य जेव्हा आपण सामूहिक करतो, आता बघा एक सिंपल उदाहरण सांगतो आपल्याला. ख्रिश्चन व्यक्ती रविवारी घरी उपासना नाही करत, चर्चमध्ये जाऊन सामूहिक उपासना करतो. मुसलमान व्यक्ती दर शुक्रवारी मस्जिदीमध्ये जाऊन सामूहिक उपासना करतो. आम्ही हिंदू मंदिरामध्ये जाऊन किती उपासना करतो, त्याचं मल्टिप्लिकेशन बघा. जगात काय होतंय हे आम्हाला झाल्यानंतर कळतं आणि जगात काय करायचंय ते त्यांना उपासनेमध्ये त्याच दिवशी कळतं आणि त्यांनी कळल्याबरोबर त्याचं इम्प्लिमेंटेशन होतं. प्रत्येकाला सूचना पोचून जाते. आपल्याला काय करायचंय, ही घटना होणार, या घटनेमध्ये आपली काय भूमिका आहे. म्हणजे सामूहिक उपासना नुसतीच आध्यात्मिक उन्नती नाहीये, तर सामूहिक उपासना हे आमचं राष्ट्राच्या प्रती समर्पण देखील आहे. ज्या समाजामध्ये आम्ही वावरतोय त्या समाजाची काळजी सुद्धा आहे. त्याचं उदाहरण सांगतो अगदी थोडक्यात आणि संपवतो, कारण घड्याळ काहीतरी विचित्रच बोलतीये, है ना. तर संपवण्याचं असं की आपण एक रोज देवाची पूजा करताना आपण पुष्पांजली म्हणतो. त्या पुष्पांजलीमध्ये एक वाक्य येते, आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासदेती, असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा काय म्हणतो? आसेतु समुद्र पर्यंताया एक राष्ट्र. आसेतु समुद्र पर्यंताया म्हणजे त्या सेतूपासून, कोणता सेतू? रामसेतू नाही, खैबरचा दर्रा जिथून भारत आरंभ झाला अफगाणिस्तानच्या तिथून. आसेतु समुद्र पर्यंताया, समुद्रापर्यंत एक भारत राष्ट्र आहे. आणि या राष्ट्राचे राजा कसे होते? स्वर्गापर्यंत जाणार आहे, जे रघुवंशी राजा होते. पण आम्ही म्हणतो कसं, यज्ञेन यज्ञमयजंत देवा, हा पुरुषसूक्ताचा सगळ्यात शेवटचा श्लोक आहे. यज्ञेन यज्ञमयजंत देवा स्थानी धर्माणि प्रथमान्यासन्न तेह नाकम महिमानहस्य सचंत्र पूर्वे साध्या संती देवा. हे म्हणत असताना अविक्षित आणि मरुत या दोघांचं नाव येतं. अविक्षित हा रघुवंशाचा प्रतापी राजा आहे, पण हा याचा मुलगा मरुत आहे. मरुतचं नाव पहिले येतं, बापाचं नाव नंतर येतं. या मरुतचा मुलगा अज, अजाचा मुलगा दशरथ, दशरथाचा मुलगा राम.
आम्हाला सगळं रघुवंश जेव्हा पाठ होतो ते रघुवंशाचे श्रेष्ठ राजा आहे आणि यांनी सबंध पृथ्वीची संरचना केलेली, आ सेतू समुद्रपर्यंत आया, एवढ्या सबंध पृथ्वीचे शासक होते हे. पण आम्ही त्या पृथ्वीमध्ये आहोत ज्याला भारत म्हणतात. माता भूमी पुत्रो अहम पृथिव्या असं वेदांनी म्हटलेलं आहे. याचं ज्ञानही आम्हाला असलं पाहिजे. आमची कुठलीही उपासना व्यक्तिगत नाही आहे. आम्हाला व्यक्तिगत करायची तर ठीक आहे, मी म्हणतो तुम्हाला की 108 माळी करा, पण जर याच 108 माळीचं पुण्य लवकर हवं असेल तर मग काय करा, 108 लोकांना बसवा आणि एक माळ करा, आपोआप होते. गणपतीच्या अथर्वशीर्षाचं जेव्हा आपण बसतो चतुर्थीच्या दिवशी सहस्त्रावर्तन करायचं, 1000 आवर्तन कसे कराल? एकटा बसून करेल का? इम्पॉसिबल. या व्यावहारिक जीवनामध्ये ज्याच्यात आपण जगतोय सध्या, ज्याला कलियुग म्हणतो, कलियुग म्हणजे कलियुग नाही, कल कल म्हणजे कलपुर्जे, मेकॅनिकल मशीनी युग आहे सध्या, कलपुर्जांचं युग आहे. तर हे जे मशीनी युग आहे, या मशीनी युगामध्ये एकट्या माणसाला 1000 आवर्तन करणं शक्य आहे का चतुर्थीला? नाही. मग 50 लोकांनी बसून 21 आवर्तन केले की मल्टिप्लिकेशन झालं, 1000 आवर्तन होतात. किंवा 21 लोकांनी बसून 50 आवर्तन केले तर 1000 होतात. तर तसं रुद्राचं आहे, 11 ब्राह्मण बोलवले की लघुरुद्र होतो. लघुरुद्र म्हणजे 121 आवर्तन, रुद्राची 121 आवर्तन. पण मग 11 ब्राह्मण फक्त 11 वेळाच म्हणतात. तर हो, एक ब्राह्मण जेव्हा म्हणतो तेव्हा इतर 10 ब्राह्मण गप्प बसतात. आजकाल बसतात नाही माहिती नाही, मोबाईल चालत असेल वगैरे वगैरे इत्यादी. पण तरी एक संकल्पना अशी आहे की एक ब्राह्मण जेव्हा म्हणतो तेव्हा 11 बाकीचे 10 ब्राह्मण बसतात आणि त्याला ऐकतात. आणि मग शेवटीचं नमक आणि चमक मधला चमकचा जो पार्ट आहे तो सगळेजण एकत्र म्हणतात. इंद्रश्चमे अग्निश्चमे वायुश्चमे हे जे म्हणतात सगळेजण बरोबरीने म्हणतात. अशा प्रकारे रुद्राची 11 आवर्तनं होतात. एक ऐकतो बोलतोय 10 ऐकतात, एक ऐकतोय 10 ऐकतात, आणि जो बोलतोय तो तो ऐकतोच आहे. म्हणजे प्रत्येक आवर्तन 11 व्यक्ती ऐकतायत. 11 गुणिले 11 असे 121 होतात आणि 121 झाले की लघुरुद्र होतं. ही सरळ व्याख्या आहे. सामूहिक उपासना काय करते? छोट्याशा साधनेमध्ये, छोट्याशा कार्यामध्ये मोठं फळ देते. म्हणून उपासना ही सामूहिक असली पाहिजे, पण सगळ्यांना शक्य नसल्यामुळे व्यक्तिगत उपासना करायची, कौटुंबिक उपासना करायची आणि मग महिन्यातनं एकदा किंवा दोनदा जशी व्यवस्था असेल ती सामूहिक उपासना करायची. आणि सामूहिक उपासना करणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे समाजाची निर्मिती होते, आमची एका दुसऱ्याशी ओळख होते, नुसती ओळखच नाही होत, एका दुसऱ्याच्या सुखदुःखामध्ये आम्ही सामील असतो. आणि हे नेहमी लक्षात ठेवा, रक्तांच्या नात्यापेक्षा अध्यात्माचं जे नातं आहे किंवा उपासनेचं जे नातं आहे ते रक्ताच्या नात्यापेक्षाही मोठं असतं.
आणि ते किती मोठं असतं, तिथे व्यक्तिगत स्वार्थ काहीच नाही राहत नाही. एका दुसऱ्याशी अगदी इतके निगडीत होऊन जातो आपण की आपल्याला कळतच नाही की खरंच आपण नातेवाईक आहोत की नाही. आणि उपासनेमध्ये काही नसतं, न पाही कदा जाती गोत्राधिकाला. उपासनेमध्ये जाती गोत्र काही नसतं, प्रत्येकाला त्याचा अधिकार असतो. असं पूज्य दादांनी सांगितलंच आपल्याला की सगळ्यांना सगळं अध्यात्माचं करायचं. आत्ताच अन्नपूर्णा ताईच्या प्रश्नाच्या उत्तरात दादांनी सांगितलं ना की प्रत्येकाला करायचा अधिकार आहे, सगळं मोक्षप्राप्तीचा अधिकार प्रत्येकाला आहे, पण तो कसा प्राप्त करतोय त्याच्यावरती आहे. आणि मग सामूहिक उपासनेची सगळ्यात मोठी स्थिती नाही, आम्ही आलो होतो वेळेवर आणि आम्ही निघून गेलो, त्याला सामूहिक उपासना नाही म्हणत. आम्ही आलो आणि आमच्यावर नेहमी एक नवीन व्यक्ती जोडला. सामूहिक उपासनेकरता एक नवीन जोडायचा. एका वर्षात आपल्यासारखे आपल्या विचाराचे 5 लोक जरी आम्ही निर्माण केले तर आम्ही खऱ्या अर्थाने माणूस असतो. आपल्या विचार शैलीचे, आपल्या चिंतनाचे, आपल्या मननाचे. मी हे नाही म्हणत की प्रत्येकाला आपल्या गुरुकडे आणायचं आणि अनुग्रह करून त्याला शिष्य करायचं ना, उपासनेमध्ये आणायचं. कारण उपासना ही परमतत्वाची असते, उपासना ही कुठल्याही एकट्या वेगळ्या गुरुची नसते. उपासनेमध्ये आमचे जे तत्व असतात ते परमतत्व आहे, दत्तात्रय असू शकतात, भगवती असू शकते, कोणी असू शकतं. गोंदवलेकर महाराजांच्या परंपरेमध्ये सामूहिक उपासनेचं महत्व आहे. काय? नमन करा, नामस्मरण करा, जितकं नामस्मरण निरंतर ते जाणावे पुण्य शरीर, महादोषांचे गिरीवर रामनामे नासती, असं समर्थ म्हणतात. हे असं सगळं होऊ शकतं. म्हणून सामूहिक उपासनेचं सगळ्यात जास्ती पुण्य प्रयत्न सामूहिक उपासनेवरती करावा आणि ती उपासना असावी, त्याच्यात कुठल्याही प्रकारचं गेट टुगेदर नसावं, भगवंताकरता एकत्र व्हावं, भगवंताचा प्रसाद घ्यावा, भगवंताचा प्रसाद घेऊन निघावं. आणि ते 3-4 तास जे जातात त्या 4 तासामध्ये फक्त आणि फक्त भगवंताचं चिंतन असावं, जेणेकरून मन एकाग्र होतं, मनशुद्धी होते, विचारशुद्धी होते आणि आम्हाला एक पॉझिटिव्ह एनर्जी प्राप्त होते.
धन्यवाद आचार्यजी.